कथित मद्यधोरण घोटाळा प्रकरणात अटक झालेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज दिल्लीच्या राऊस एव्हन्यू न्यायालयात हजर करण्यात येणार आहे ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं केजरीवाल यांची चौकशी केल्यानंतर अटक केली होती लागोपाठ नऊ समन्स पाठवल्यानंतर ईडीचं पथक काल संध्याकाळी दहावं समन्स घेऊन केजरीवाल यांच्या घरी पोहोचलं केजरीवाल यांच्या निवासस्थानी त्यांची सुमारे दोन तास चौकशी करण्यात आली यावेळी ईडीचे संयुक्त संचालक कपिल देखील केजरीवाल यांच्या निवासस्थानी उपस्थित होते पीएमएलए कलम पन्नास अंतर्गत केजरीवाल केजरी केजरी यांचा जबाब नोंदवण्यात आला त्यापूर्वी अटकेपासून संरक्षण द्यावी अशी मागणी करणारी केजरीवाल यांची याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं काल फेटाळून लावली दरम्यान अरविंद केजरीवाल यांच्या वतीनं दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहा केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर त्यांच्या आम आदमी पक्षानं काल रात्रीच सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्यांच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी करण्याची मागणी केली मात्र न्यायालयानं रात्री ही सुनावणी करण्यास नकार दिला आणि ही याचिका आज सुनावणीसाठी पटलावर दाखल करून घेतली केजरीवाल यांची अटक म्हणजे एक राजकीय कारस्थान असल्याचा आरोप आम आदमी पक्षाच्या नेत्या आणि दिल्लीच्या शिक्षणमंत्री आतिशी यांनी केला आहा दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी केजरीवाल कायम राहतील असं आतिश यांनी सांगितलं आह दिल्ली प्रदेश नेते हरीश खुराणा यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका केली आहे या प्रकरणात त्यांना दिलासा मिळणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे तर दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद सिंह लवली केजरीवाल यांच्या अटकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित कलि आहे सरकार मनमानी करत असल्याचा आरोप लवली यांनी केला आहे